आमच्या सोनवणे साहेबांचे मुलं म्हणतात दिलीप आणि अनिल आणि त्यांचा सर्व परिवार काय म्हणतोय बघा. या शेरचे गीतकार माझे गुरु गोविंद गाडे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, पुण्यावरून आलेले आहेत, पुण्यावरून आलेले आहेत गुरु गोविंद गाडे यांचा हा शेर आहे आणि ते काय म्हणतात, अनमोल तुमचे कार्य किती सांगावे कोणाला. आमच्या सोनवणे साहेबांचे मुलं म्हणतात, काय म्हणतात आपल्या वडिलांना, अनमोल तुमचे कार्य किती सांगावे कोणाला, कीर्ती रूपी हे अजला तुमच्या त्या गुणाला, तुमच्यामुळेच जीवन, तुमच्यामुळेच जीवन मिळाले आज मजला, विसरू नको हे गोविंद सोनवणे दादांच्या ऋणाला.
विषय काय बघा, एकाच वर्षामध्ये अनेक दुःख सोनवणे कुटुंबियांनी सहन केले. माझ्या मावशीला अचानक धक्का लागलाय, अचानक सांगितलं, सगळ्यांना माहितीये, पुऱ्या महाराष्ट्रात गेलं रातोरात, आणि अचानक बॉडी सांगितलं. माझी मावशी काय म्हणते, धनी उठून धनी धनी उठून अहो शिकवाया ना, धनी उठून अहो शिकवाया ना, जन्माचा हो धडा, जन्माचा हो धडा, अहो यांनी फोडिला माझा हिरवा चुडा, यांनी
यांनी फोडिला माझा हिरवा चुडा, यांनी फोडिला माझा हिरवा चुडा,
यांनी फोडिला यांनी फोडिला
माझा हिरवा चुडा.
धनी उठून. अशोक निकाळे फॅन क्लब, तुषार नागाडे तसेच माझे काका नेमिनाथजी कातुरे शंभर रुपयाची भेट आलेली. काय म्हणताय, काय म्हणते माझी मावशी, यांनी फोडिला माझा गिर,
यांनी फोडिला माझा हिरवा चुडा, यांनी फोडिला माझा हिरवा चुडा, यांनी फोडिला माझा हिरवा चुडा.
धनी उठून. अहो उठा ना, का बोलत नाही? यानं सांगितलंय त्यानं सांगितलंय, तुम्ही आम्हाला सोडून गेला. बुद्धवासी अशोक गणपत खरात शंभर रुपयाची भेट आली. रामदास जनार्दन बोते शंभर रुपयाची भेट आलेली. बोला ना काहीतरी.
बोला, हे काय म्हणताय? धनी उठून, धनी उठून, धनी उठून शिकवायना, धनी उठून. माझे मेवणे गौतम नाथा खरात पाचशे रुपयाची भेट आलेली. माझे गुरुवर्य ज्यांच्याकडून आम्ही शिकलो, आज माझ्या गुरुनं माझ्या पाठीवर थाप दिली, शंभर रुपयाची भेट देऊन ते माझ्यासाठी लाख रुपये. संजय नरवणे यांच्याकडून शंभर रुपये आलेले. कुसुमताई अस्वाले शंभर रुपयाची भेट आलेली आहे. माझे गुरु पोखरीकर दादा एक लाख रुपये, शंभर रुपये नाहीत माझ्यासाठी फार मोठा आशीर्वाद आहे. अहो उठा, अहो उठा, यांना जन्माचा धडा शिकवा का? यांनी फोडिला माझा हिरे वासुला,
यांनी फोडिला माझा हिरे वासुडा, यांनी फोडिला माझा हिरे वासुडा,
शरद अशोक खरात यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट आलेली आहे. धनी उठोनी, धनी उठोनी, धनी उठोनी शिकवाया धनी उठोनी. अमोल सर्जेराव घागरे शंभर रुपयाची भेट आली. धनी उठोनी शिकवाया जन्माचा हो धडा, जन्माचा हो धडा, यांनी फोडिला माझा
वासुडा, यांनी फोडिला माझा हिरे वासुडा, यांनी फोडिला माझा हिरे वासुडा.
आ माझे मेहुणे प्रेमानंद गाढे यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट आलेली आहे. माझ्या काकांचे मानसपुत्र कवी गायक चंद्रकांत खैरे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आलेली. मंगला विष्णू शेळके यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आलेली. काय म्हणते मावशी, किती दुःख सहन केलं, माझ्या पोटचं लेकरू गेलं जान जवान, सुरेश गेला माझा. काय पाप घडेल, काय पाप घडेल मजकडून असेल.
काय पाप घडील मजकडून असेल,
आमचे भजे बाबा, काय पाप घडलं होतं माझ्याकडून, सगळं दुःख माझ्याच पदरामध्ये आलं. काय पाप घडेल, काय पाप घडेल, काय पाप घडेल मजकडून असेल. काय पाप घडलं मजकडून असलं, आणि या बाया बाप्यांनी मिळून कुंकुमाच पुसलं.
कुंकुमात पुसला, कुंकुमात पुसला,
माझ्या काकांचे भीमराव सोनवणे यांचे सवंगडी दिवंगत दाजीबा मस्के यांच्या स्मरणार्थ दोनशे रुपयाची भेट आलेली आहे. काय म्हणते मावशी माझी, काय पाप घडेल मजकडून असेल, काय पाप घडेल मजकडून असेल, आणि या बाया बाप्यांनी मिळून कुंकुमाच पुसलं.
कुंकुमात पुसला, कुंकुमात पुसला,
आबोला का धरला, अहो आबोला का धरला, बोला ना काहीतरी. आबोला का धरला तुम्ही प्राणनाथा, आबोला का धरला तुम्ही प्राणनाथा, बोला की हो धनधडा, बोला की हो धनधडा, यांनी फोडिला माझा हिरा.
यांनी फोडिला माझा हिरवा चुडा, यांनी फोडिला माझा हिरवा चुडा, यांनी फोडिला माझा हिरवा चुडा.
आ, आ, बुद्धवासी बुद्धवासी कुमलबाई अशोक खरात यांच्या स्मरणार्थ शंभर रुपये. नितेश दिलीप सोनवणे काकांचे नातू शंभर रुपयाची भेट आलेली आहे. काय म्हणते आजी, काय म्हणते? यांनी फोडिला माझा हिरवा चुडा.
यांनी फोडिला माझा हिरवा चुडा, यांनी फोडिला माझा हिरवा चुडा.
विजय भाऊ चोरमल यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आलेली आहे. महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक गौतम हराळ माझे मित्र यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आलेली आहे. लक्ष द्या, काय म्हणते माझी मावशी? चुकलं कसा, चुकलं कसा, चुकलं कसा मजकडून काही चुकलं कसा.
का सांगा मजकडून काही चुकलं का सांगा,
स्वरा राजेश मोरे शंभर रुपयाची भेट आली. मावशी
चुकलं का सांगा.
चुकलं का सांगा मजकडून काही, बाळ आपल्या तुम्ही पाहिलेही नाही.
आपल्या तुम्ही पाहिलेही नाही, आपल्या तुम्ही पाहिलेही नाही.
लक्ष द्या, का हो काळ झाला, का हो काळ झाला, का हो काळ झाला देऊन जाता, का हो काळ झाला देऊन जाता, ऐसा अचानक तरा, ऐसा अचानक तरा यांनी फोडिला माझा हिरवा चुडा.
यांनी फोडिला माझा हिरवा चुडा, यांनी फोडिला माझा हिरवा चुडा, यांनी फोडिला माझा हिरवा चुडा.
पर्यागबाई गणपत खरात यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये आले. धन्यवाद. सुरेश गुरुजी बौद्धाचार्य यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आली.
आ ओ
शेवटचा अंतरा गातोय. उद्या बंधुराजा माझा, हे गीत काकांचे खास मित्र गौतम धुमाळ यांनी लिहिलेलं आहे. उद्या बंधुराजा माझा. मावशी, मावशी काय म्हणते? माझा भाऊ गौतम धुमाळ, उद्या बंधुराजा माझा येईल धुमाळ.
या ठिकाणी या
सुरेश सुनील सोनावणे शंभर रुपयाची भेट आली.
यूट्यूबचे चालक मालक,
दिवंगत काकांचा मुलगा सुरेश भीमराव सोनावणे याच्या सुद्धा स्मरणार्थ या ठिकाणी शंभर रुपये आले.
यूट्यूब चॅनलचे चालक मालक,
यश सुनील सोनावणे शंभर रुपयाची भेट आलेली. आदरणीय अशोक पवार यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आलेली.
सर्व कलावंतांचा कुठलाही कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये हमखास त्यांचा कॅमेरा लागलेला असतो. कोणाकडून त्याचं मानधन न घेता स्वतःच्या खर्चाने येतात. आता कॅमेरा घेऊन आलेले असतील vishwas D gaikwad, कुठेतरी आलेले असतील आणि ते या कार्यक्रमाला आपला स्वतःचा कॅमेरा लावणार आहेत. vishwas D gaikwad येत आहेत. आताच एवढ्यातच मला फोन आला होता त्यांचा.
अण्णाची नात, छोटी नात भोरी, त्या आमच्या बारक्या भोरीकडून सुद्धा बाबांच्या स्मरणार्थ शंभर रुपयाची भेट आलेली आहे. शेवटचा अंतर आहे का? उद्या बंधुराजा माझा, उद्या बंधुराजा माझा, उद्या बंधुराजा माझा येईल धुमाळ, उद्या बंधुराजा माझा
येईल धुमाळ, उद्या बंधुराजा माझा येईल धुमाळ,
उद्या बंधुराजा माझा येईल धुमाळ. अहो ऐकलं का? उद्या बंधुराजा माझा येईल धुमाळ या रमाबाई कॉलनीतून. आणि कसं त्याला नाव मी सांगा, अहो कसं त्याला नाव मी सांगा, हे पांढरं कपाळ.
त्याला नाव मी सांगा पांढर कपाळ, कसं त्याला नाव मी सांगा हे पांढर कपाळ,
उद्या बंधुराया माझा येईल धुमाळ, उद्या बंधुराजा माझा येईल धुमाळ. आणि कसं त्याला नाव मी सांगा, हे पांढरं कपाळ.
कसं त्याला नाव मी सांगा पांढर कपाळ, कसं त्याला नाव मी सांगा पांढर कपाळ,
बुद्धवासी अशोक गणपत खरात याच्या स्मरणार्थ दोनशे रुपयाची भेट आली. सांगा कसं त्याला नाव मी सांगा, अहो हे पांढरं कपाळ.
कसं त्याला नाव मी सांगा हे पांढर कपाळ, कसं त्याला नाव मी सांगा हे
विचारील बाई, विचारील बाई, विचारील बाई, कसं काय घडील, विचारील बाई, कसं काय घडील, माहिती खरा खरा, माहिती खरा खरा, यांनी फोडिला माझा
कोडिला माझा हिरवा चुडा, कोडिला माझा हिरवा चुडा, कोडिला माझा हिरवा चुडा.
धनी उठूनी, धनी उठूनी शिकवायाना, धनी उठूनी शिकवायाना, जन्माचा हो धडा, जन्माचा हो धडा, यांनी फोडिला, या हो यांनी फोडिला माझा हिरवा चुडा, यांनी फोडिला माझा हिरवा चुडा, यांनी फोडिला.
यांनी फोडिला माझा हिरवा चुडा.
माझ्या मावशी.